ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. ओबीसी बहुजन पार्टी विधानसभेसाठी राज्यभरात उमेदवार उभे करणार, प्रदेश चिटणीस जाधवर शेंडगे, जिल्हा कायदेशीर सल्लागार यांची माहिती. आगामी विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी ओबीसी बहुजन पार्टीची तयारी झाली असून पार्टीच्या माध्यमातून राज्यभरातील सर्व जागेंवर उमेदवार उभे करणार असल्याची माहिती ओबीसी बहुजन पार्टीचे प्रदेश चिटणीस अरुण जाधवर यांनी दहा ऑगस्ट रोजी धाराशिव शहरातील शासकीय विश्रामगृहात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेतून दिली आहे. यावेळी ओबीसी बहुजन पार्टी जिल्हा सचिव नाना शेंडगे, जिल्हा कायदेशीर सल्लागार शरद राठोड, नामदेव वाघमारे, नवनाथ जाधवर आदी मान्यवर उपस्थित होते. ओबीसी बहुजन पार्टी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस चिटणीसपदी धाराशिवचे सुपुत्र अरुण जाधवर यांची नियुक्ती झाल्याबद्दल शासकीय विश्रामगृह धाराशिव येथे ओबीसी युवा मंच धाराशिवच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. पत्रकार परिषदेत बोलताना प्रदेश चिटणीस जाधवर यांनी ओबीसींची जिल्ह्यात साडेबारा लाख तर राज्यात आठ कोटी संख्या असल्याचं सांगितलंय. ओबीसी बहुजन पार्टीकडून लढण्यासाठी प्रत्येक विधानसभा मतदारसंघात तीन दोन ते तीन उमेदवारांनी पार्टीकडे उमेदवारी मागणीचे प्रस्ताव आले असून त्या संदर्भात मुंबई येथील मुख्यालयात पुढील आठवड्यात बैठक घेऊन त्या उमेदवारांच्या मुलाखती होणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. वंचित बहुजन आघाडी व एम I am पक्षासोबत युतीसंदर्भात वरिष्ठ स्तरावर बोलणी सुरू आहे. तसेच माळी, धनगर व वंजारी अर्थात माधव या घटकांची सर्वच पक्षांनी विशेषतः भारतीय जनता पार्टीनं आजपर्यंत मतांसाठी वापर करून घेतल्याचा आरोप केला. या सर्व जाती समूहाच्या कल्याणासाठी सत्ताधारी पक्षाने कोणतीच ठोस भूमिका घेतली नसल्याचा आरोप करीत त्यांनी भाजपवर निशाणा साधलाय.